नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हिंगोली चार महिन्यापासून कंत्राटी कामगार यांची पगार स्थगित, कुटुंबावर उपासमारीची वेळ. जिल्ह्यातील बाह्यस्रोत कंत्राटी आउटसोर्स कामगाराचे चार महिन्याचे स्थगित वेतन असल्याने कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. विद्युत कंत्राटी यांचे वेतन राष्ट्रीयकृत बँकमध्ये अदा करावे, ऑर्डर पेमेंट स्लिप बोनस दिवाळीपूर्व देण्यात यावे, यासाठी जिल्हा उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य स्वातंत्र्य विद्युत कंत्राटी कामगार संघटना माणिक पंडित यांच्या हस्ते एच डी ओ होंडे यांना निवेदन देण्यात आले आहे. यांनी कामगाराला कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात आली नाही तर दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या पगारी नाही झाल्यास हिंगोली येथे महावितरण सर्कल ऑफिस अधीक्षक यांच्या दालनासमोर भीक मांगो आंदोलन करण्यात येईल, असा इशारा कंत्राटी कामगार यांच्या वतीने देण्यात आला आहे.
आज आम्ही हिंगोली येथे सर्कल ऑफिस येथे महाराष्ट्र राज्य स्वतंत्र विद्युत कंत्राटी कामगाराच्या वतीने पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजीपासून आम्ही आमच्या कामगारासाठी चार महिन्याचे वेतन अदा करण्यासाठी आज सव्वीस दिवस झालेले आहेत. आज आम्ही आक्रोश मोर्चा काढला तरी ए सी साहेब त्याच्यावर बोलायला तयार नाहीत, कोणता कंट्रॅक्टदार आम्हाला बोलायला तयार नाही. आमच्या राष्ट्रीयकृत बँक खात्यामध्ये आमचे पैसे जमा होत नाही, डमी अकाउंट काढून आमचे असे बारा ते तेरा हजार रुपये देतात. यासाठी आम्ही नांदेड येथे मेळाव्यामध्ये माननीय हावंडेकर साहेब कार्यकारी संचालक महावितरण यांनासुद्धा आम्ही भेटलो आणि त्यांनी सुद्धा सांगितलेला स्पष्ट शब्दामध्ये की कंत्राटी कामगार हा आपल्या जन्ममित्राच्या खांद्याला खांदा लावून काम करतो, याचा परिवार कंत्राटी कामगाराचा परिवार त्याच्या जीवावर आहे. आज चार चार महिने झाले त्याचे पगार ठेवू नका, एजा एजन्सीने त्याची पिळवणूक करू नये आणि त्यांना ताबडतोब एका दिवसाच्या आत त्याच्या राष्ट्रीयकृत बँक खात्यामध्ये पैसे जमा करा, तेवढे बोलू नये. आज तेरा तेरा तारखेला आम्ही निवेदन दिलं, परंतु यांनी आजपर्यंत आमच्यावर काहीही केलं नाही. आज आमच्यावर पिळवणूक करायलेत. आज दिवाळी आली, बोनस नाही आणि काय नाही. आज उघड्यावर सगळ्याचा परिवार आला. आज आम्ही निवेदन दिलेलं आहे ए सी ए सी साहेबांना, या दोन दिवसामध्ये जर आमचे राष्ट्रीयकृत बँक खात्यामध्ये पैसे जमा जर झाले नाही तर येणाऱ्या बावीस तारखेला आम्ही सर्कल ऑफिसच्या समोर भीक मागो आंदोलन आमच्या संघटनेच्या वतीने करणार आहोत. याची सर्वस्व जबाबदारी आपल्या सर्कल ऑफिसवर राहील, याची आपण नोंद घ्यावी.